श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपुष्यामृत योग आणि आज दीप अमावस्या आहे आणि आजच्या शुभ दिवशी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. काही गोष्टी केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी दूर होण्यासाठी, निघून जाण्यासाठी खरंच खूप फायदा होईल. आजच्या दिवशी हा जो योग आहे तो खूप दुर्मिळ आहे, कारण आज गुरुपुष्यामृतसुद्धा आहे आणि अमावस्यासुद्धा आहे. म्हणजे बघा, ही एक सुवर्ण संधी आपल्यासाठी आलेली आहे. असा योग बऱ्याचदा येत नाही, खूप वर्षानंतर येतो. आज दर्श अमावस्या असल्यामुळे तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहे, ज्यामुळे घरातील नकारात्मकता, करणी बाधा, वाईट गोष्टी कायमच्या निघून जातील. आणि आज अमावस्या असल्यामुळे, दीप अमावस्या असल्यामुळे पितरांसाठी दक्षिणेला एक दिवा ठेवायचा आहे. कसे करायचं, काय करायचं हे मी सर्व माहिती आज तुम्हाला देते. बघा, आपल्या घरामध्ये नकारात्मकता खूप जास्त प्रमाणामध्ये असते. म्हणजे नकारात्मकता, वाईट गोष्टी, करणी बाधा, तसेच बाहेरचे जग लोक आणतात, कोणी काही करतं तर आपल्यामुळे सुद्धा नकारात्मकता घरामध्ये येत असते. आपण कधीकधी वाईट विचार करतो, आपल्या मनामध्ये वाईट विचार येतात, त्यावेळेस आपण कोणाबद्दल वाईट चिंततो, तर त्याची निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये पसरत असते. मग नजरदोष वगैरे आपल्याकडूनच होत असतात. म्हणून घरामध्ये भांडण तंटे व्हायला नको. पण बघा, मी एक म्हणते, घर म्हटलं की तिथे भांडण होतंच, की असं की घरामध्ये एकही शब्द भांडणं करायची नाहीत किंवा बोलायचं नाही, तर नाही. बघा, संसार आहे म्हणजे तिथे सुख दुःख भांडण हे चालूच असतं. तर त्यामुळे भांडण एवढं पण असू विचित्र नको की रोजचं उठलं की लगेच काही कारणावरून शिवीगाळ होते, दिवस रात्र शिवीगाळ. माता लक्ष्मी येण्याच्या वेळेस, दिवा लागणीच्या वेळेस तिथे भांडणं सुरू असतात, जोरजोरात आवाज चालू असतो. घरामध्ये वाईट साईड बोलणं टाळायचं. आपली वास्तू जी असते ना ती तथास्तू म्हणत असते. आपण जे काही घरामध्ये निगेटिव्ह बोलतो ना त्याचा परिणाम आपल्यावरच होत असतो. म्हणून आपल्या घरातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे.
हा उपाय आपल्याला अमावस्येला आजच्या दिवशी जर केला तर त्याचा जास्त लवकर फायदा होईल. आता बघा, मी नेहमी सांगते, पैसा म्हणजे सुख नाही, आपलं शरीरसुद्धा सदृढ राहणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे घरामध्ये आजारपण येऊ नये, कुठल्या अडीअडचणी, दुःख संकट येऊ नये म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. आज संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खूप सोपा आणि प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही एक पणती घ्या मातीची किंवा मग दिवा असेल तर दिवा घ्या. त्यामध्ये तुम्हाला 5 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. तुटलेल्या वगैरे घेऊ नका, लवंगा अख्ख्या फूल असलेल्या घ्या. कारण बघा, लवंगा ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. यानंतर तुम्हाला वेलदोडे जे आहेत ते 3 घ्यायचे आहेत आणि 3 भीमसेन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेन कापूर बघा, मी नेहमी सांगते की त्याचे सायंटिफिकली खूप लाभ आहेत. एखाद्या वाटीमध्ये किंवा पणतीमध्ये या गोष्टी घ्यायच्या आणि त्यानंतर तुमच्या देवघरासमोर तुम्ही बसा, तिथे वाटी ठेवा. हा जो आपण घेतलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला तिथे प्रज्वलित करायच्या. तिथे थोडासा तुम्हाला धूर होऊ द्यायचा आणि हे करत असताना तुम्ही सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मनापासून जप करायचा आहे आणि त्यानंतर त्याचा धूर होऊ द्या आणि तो सगळ्या घरामधून तुम्हाला फिरवायचा आहे. तो व्यवस्थित एखाद्या ताटलीमध्ये घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा चटका बसणार नाही. टॉयलेट बाथरूम सोडून तुम्ही सगळीकडे तुम्हाला हा जो धूर आहे तो फिरवायचा आहे. मन ह्यावेळेस शांत ठेवा, मनामध्ये का कोणतेही विचार आणू नका. संपूर्ण लक्ष जे आहे ते त्या उपायाकडे असू द्या. हे सगळं झाल्यानंतर ही जी उरलेली तुमची राख आहे ती तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायची. आणि त्यानंतर बघा, किती सोपा हा उपाय आहे. हा केल्यामुळे घरातील नकारात्मकता, वाईट बाधा ज्या आहेत त्या दूर होतात, घर आपलं पवित्र बनतं, इडापिडा निघून जाते. हा उपाय तुम्ही नेहमीसुद्धा अमावस्या पौर्णिमेला दरवेळेस करू शकता. अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. बघा, हे उपाय जे आहेत ते आपण छोटेसे असतात पण त्याचा खूप मोठा फायदा होत असतो. कधी आपल्याला हे लक्षात येतं, कधी लक्षात येत नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आज दीप अमावस्या असल्यामुळे पितरांसाठी तुम्हाला घराच्या दक्षिणेला न विसरता दिवा लावायचा आहे. कणकेचा तुम्ही दिवा लावा, त्यामध्ये कणकेचा दिव्यामध्ये तुम्हाला वाट टाकून तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये दक्षिणेला तोंड करून तुम्हाला ती वात टाकायची आहे दिव्यामध्ये. दिवा बनवताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, किंचितशी हळद तुम्ही टाकू शकता. किंवा आज दीप अमावस्या आहे त्याच्यामुळे आपण जे गुळाच्या पाण्यापासून कणकेचे दिवे बनवणार आहोत त्यातील तुम्ही एक दिवा बनवला तरीसुद्धा चालेल. आणि तो जो दिवा आहे तो पितरांच्या स्मरणार्थ दक्षिण दिशेला लावायचा. हळदी कुंकू फूल अर्पण करायचं पितरांचं स्मरण करायचं आणि नमस्कार करायचा. बघा, पित्र म्हणजे कोण? आपल्या अगोदरच्या ज्या पिढी होऊन गेलेल्या आहेत आधीच्या, ते आपल्यामध्ये नाही आहेत आणि त्यांना आपण पित्र म्हणून ओळखत असतो. तर आपल्याला त्यांना वेळोवेळी त्यांचं स्मरण करायचं असतं. कारण बघा, जे आपण आज काय आहोत, हे जग पाहतोय ते त्यांच्यामुळे पाहतोय. म्हणून अमावस्येला आपल्याला पितरांचं स्मरण करायचं आहे आणि दक्षिणेला त्यांच्या स्मरणार्थ दिवा लावायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे षडोपचारे. आणि आज अमावस्या असल्यामुळे आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. दक्षिण दिशेला जे आपण हा दिवा लावतो ते पितरांच्या प्रकाशाची वाट, म्हणजे पितरांना स्वर्गामध्ये जाण्यासाठी वाट हा दिवा दाखवतो आणि त्यामुळे पितर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतात. आणि बघा, हा जो दिवा आहे तो दुसऱ्या दिवशी आपल्याला एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे. तो दिवा गोड असल्यामुळे तिथे जवळपास किडामुंगी जवळपास त्यांच्या जमतात आणि ते खाऊन टाकतात आणि अप्रत्यक्षरित्या आपल्याला दान केल्याचं देखील पुण्य पदरात पडतं. म्हणून न विसरता दक्षिणेला असा तुम्ही दिवा लावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दान करा, जमेल ते दान करा, यथाशक्ती दान करा, अन्न वस्त्र काहीही दान करा, पण या शुभ दिवशी दान केल्यामुळे कित्येक पटीने आपल्याला शुभ फळ मिळत असतं. तर आजच्या या शुभ दिवशी मी जी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती सांगितली ती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.